गुड मॉर्निंग सगळ्यांना, नवीन दिवसाची नवीन सुरुवात.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. नवीन दिवसाची नवीन सुरुवात.
सकाळ झाली होती मस्तपैकी अशी छानपैकी. हे करमाळा बस स्टँड आहे. आम्ही निघालो होतो पैठणला एकनाथ महाराजांच्या दर्शनासाठी. मी, विद्या आणि माझ्या मैत्रिणीच्या नणंदबाई. श्रीराम अकलूज श्रीरामपूर एस टी आहे. हे नाथ महाराजांचं धरण आहे पैठणचं मोठं. कधी छान आहे ना, मस्तच आहे. रिक्षात इतके हादरे बसत होते खूप म्हणजे खूप, तरी पण शूटिंग केलं मी. खूप मोठं आहे, गोदावरीवर धरण आहे हे. रिक्षात गेलतो ना आम्ही, एस टी नव्हती म्हणून रिक्षात गेलो होतो. गोदावरीवर बांधलेला हा जलाशय. केवढं मोठं धरण आहे, केवढं गोदावरीचं पात्र आहे, केवढं मोठंच्या मोठं. रिक्षाने गेलो परत नाथ महाराजांच्या मंदिरात दर्शन घ्यायला. केवढं मोठं सभामंडप आहे ते. सगळे गाळे दुकानं इतकं छान जे आहे, खूप छान आहे. पहिल्यांदाच आलते ना मी पैठणला. छान मुलांची दुकानं, खेळण्यांची दुकानं, साड्यांची दुकानं. बघत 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 मग निघालो असं पुढं. एकनाथ महाराजांच्या वाड्याच्या समोरच म्हणजे मंदिराच्या समोरच ही दुकानं आहेत खूप मोठी. बघत बघत खेळणी निघालो दर्शनाला. हे समोरच मंदिर आहे ते एकनाथ महाराजांचं. चप्पल काढली, आतमध्ये गेलो वाड्यात. इतकं सुंदर आहे, खूप छान आहे. परिसर पण खूप छान आहे. ते आहे ते दत्ताचं मंदिर होतं, तिथं पण गेलतो दर्शनाला मी. परत दाखवेन तुम्हाला. बॅगा ती ठेवल्या तिथं आणि दीड वाजला होता, एक दीड. दर्शन घेऊन आलो मग. नाथ महाराज, एकनाथ महाराज समोरच. अनाथांचा नाथ तुझं नमो, अनाथांच्या नाथा तुझं नमो. इतकं छान लिहिलं होतं, खूप छान लिहिलं होतं. आतमध्ये गेलो,
फोटो नाही, व्हिडिओ काढते.
खूप गर्दी होती, माणसं यायला लागली होती. एवढी गर्दी नव्हती, थोडी गर्दी मान गेलो की गर्दी व्हायला लागली होती.
खूप छान वाटलं दर्शन घेऊन.
आम्ही आलो आहे पैठणला.
किती दिवसाची इच्छा होती माझी, पूर्ण झाली एकनाथांचं दर्शन. ही एकनाथांची समाधी सगळं चांदीच्या पत्र्याने किती छान आहे बघा एकनाथ महाराजांची समाधी. किती सुंदर जे दर्शन झालं ना, दिवसभराचा कंटाळा गेला माझा तर. किती सुंदर बघा.
पैठणला आलोय आम्ही.
हम्म.